आता बातमी आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या संदर्भात. पंतप्रधानांचा आजचा पुण्याचा दौरा रद्द झालेला आहे. मुसळधारेचा इशारा हवामान खात्याने दिल्यानंतर पंतप्रधानांचा दौरा रद्द. कालही पुण्यामध्ये परतीच्या पावसाने चांगलं झोडपून काढलं. ज्या ठिकाणी सभा होती त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात चिखल साठलेला होता. एवढंच नाही तर आता पुढचे चार दिवस सुद्धा हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा दिला आणि त्यामुळेच आता पंतप्रधान Narendra Modi यांचा पुणे दौरा रद्द करण्यात आलाय. मुसळधारेचा फटका पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्याला बसलेल्या मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय.
काल पण धोधो पाऊस पडला, मी स्वतः त्या साईटवर होतो, चिखल प्रचंड झालेला होता, तरी देखील आम्ही खूप काळजी सगळी घेतलेली होती. पण शेवटी पी एम ऑफिसला असं वाटलं की अशा परिस्थितीत जाण्याच्या पेक्षा थोडंसं वातावरण निसर्गाचं किंवा वेदर ठीकठाक झाल्यावर जाऊ, म्हणून तो कार्यक्रम कॅन्सल नाही झालेला, पुढे ढकलला.